श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संकष्टी चतुर्थीचा दिवस गणपती भक्तांसाठी अतिशय खास असतो. या दिवशी भाविक उपवास करतात आणि अत्यंत भक्तिभावाने गणेशाची पूजा करतात. सनातन धर्मात चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान गणेशाची पूजा करण्याची परंपरा आहे. चतुर्थी तिथी महिन्यातून दोनदा साजरी केली जाते. या महिन्यात संकष्टी चतुर्थी बुधवारी 28 फेब्रुवारी रोजी साजरी करण्यात येणार आहे. फाल्गुन महिन्यातील चतुर्थी तिथीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. या तिथीला शास्त्रात खूप महत्त्व आहे. यामुळे या विशेष दिवशी भक्तिभावाने गणपतीचे पूजन केल्यास श्री गणेशाच्या सर्व मनोकामना पूर्ण करत असतात. फाल्गुन महिन्यातील चतुर्थी ही बुधवारी 28 तारखेला सकाळी 1:55 सुरू होईल आणि ती गुरुवारी 29 फेब्रुवारीला पहाटे 4:18 समाप्त होणार आहे. जे भक्त या दिवशी उपवास करतात त्यांनी 28 फेब्रुवारीलाच उपवास करावा. संकष्टी चतुर्थीचा दिवस बाप्पाच्या भक्तीसाठी खूप खास असतो. या दिवशी भाविक उपवास करतात, अत्यंत भक्तिभावाने गणेशाची पूजा करतात. गणपतीचा आशीर्वाद घेणे अत्यंत शुभ मानले जाते. महादेव आणि देवी पार्वतीच्या पुत्रांना सर्व देवतांमध्ये महत्त्वाचे स्थान आहे. यामुळेच त्यांना प्रथम पूज्य व्यक्ती मानले जाते. त्यांच्या पूजनाने जीवनातील सर्व दोष, अडचणी, विघ्न, दारिद्र्य दूर होतात आणि त्यांची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. तर तुम्हाला कशा पद्धतीने गणपतीचं पूजन करायचं आहे बघा. सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ वस्त्रे परिधान करायचे आहे, आंघोळ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या पूजनासाठी गणपती बाप्पांना तामणामध्ये घ्यायचं आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि ओम गम गणपती म्हणत म्हणत तुम्हाला 108 वेळेस किंवा 11 वेळेस किंवा 91 वेळेस तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि हे अभिषेकाचं जे पाणी आहे तर ते तुम्हाला आपल्या घरातील मुलांना तुम्हाला ते प्यायला द्यायचं आहे. याने मुलांच्या बुद्धीत वाढ होत असते. आणि नाही तुम्हाला मुलांना प्यायला द्यायचं तर तुम्ही तुमच्या माठामध्ये ज्या भांड्यामध्ये तुम्ही पाणी साठवून ठेवता पिण्याचं त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. याने मनुष्याच्या जीवनातील सर्व दोष दूर होण्यासाठी मदत होत असते. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला उपाय करायचा आहे. कशासाठी? आपल्या घरामध्ये ज्या काही लक्ष्मी संबंधित अडचणी आहेत ना, तर त्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. हा जर उपाय तुम्ही केला तर नक्कीच जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत ना तर त्या दूर होण्यासाठी मदत होईल.
काय करायचं आहे तुम्हाला या उपायासाठी? तांदूळ लागणार आहे आपल्याला. अखंड सगट जे तांदूळ असतात ना, तर ते 21 तांदळाचे दाणे तुम्हाला मोजून घ्यायचे आहे. बरोबर 21 तुटलेले फुटलेले असे तांदूळ आपल्याला घ्यायचे नाही. त्यानंतर तुम्हाला हे जे तांदूळ आहे तर ते हळदी कुंकवामध्ये थोडेसे लाल पिवळे करायचे आहे. 21 तांदूळ ते हळदी कुंकवामध्ये लाल पिवळे करायचे. हा उपाय आपल्या घरामध्येच केला तरीही चालेल किंवा मंदिरात शक्य असेल तर मंदिरामध्ये पण करू शकता. तर गणपती बाप्पांसमोर छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती पूर्ण त्यांची जी काही तुमची रोजची देवपूजा आहे ना, तर ती पूर्ण करून घ्यायची आहे. सकाळीच हा उपाय करा किंवा सकाळी टाईम नाही तर संध्याकाळी करा. तर हे जे 21 तांदळाचे दाणे आहेत ना, तर ते हातामध्ये घ्यायचे आहे. हातात घेतल्यानंतर पहिला तांदळाचा दाणा घ्यायचा, गणपती बाप्पांजवळ ठेवायचा, ओम गम गणपती म्हणायचं. तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा तिथे व्यक्त करायची. पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत ना, तर त्या अडचणी तिथे व्यक्त करायच्या. परत दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, ओम गम गम गणपती म्हणायचं आणि परत दुसरा तांदळाचा दाणा अर्पण करायचा. अशा पद्धतीने तुम्हाला 21 तांदळाचे दाणे अर्पण करायचे आहे. आणि दिवसभर रात्रभर म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभर रात्रभर हे तांदळाचे दाणे तुम्हाला अशाच पद्धतीने तिथेच राहून द्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर, म्हणजेच आता बुधवारची संकष्टी चतुर्थी आहे, आता गुरुवारी तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे, धूप दीप अगरबत्ती तुमची रोजची जी काही देवपूजा आहे ती देवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि हे जे तांदळाचे जे दाणे आहेत ना, तर ते आपल्याला उचलून एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचे आहेत. लाल कलरचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये त्याची एक छानशी पोटली आपल्याला तयार करायची आहे. आणि गणपती बाप्पांना सांगायचं आहे की मी जे काही काम करते आहे, मी जे काही व्यापार करतोय किंवा व्यापार करतीये, व्यवसाय करते, त्यामध्ये मला यश मिळू द्या. माझ्या घरामध्ये आता लक्ष्मीचं आगमन होऊ द्या, घरात जी लक्ष्मी आहे तर ती स्थिर राहू द्या, अखंड राहू द्या, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये ठेवायची आहे किंवा मग ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे पैसे वगैरे घरामध्ये तिजोरीत ठेवता तर त्या तिजोरीमध्ये वगैरे तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. अगदी साधा आणि सोपा अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचे फायदे होतील. घरातील जे काही दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य, अडचणी ज्या काही आहेत ना, तर त्या दूर होतील आणि गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती होईल. त्याचबरोबर घरातील मुलांची सुद्धा प्रगती होईल. मुलं म्हणा, मुली म्हणा, त्यांची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रगती होईल. गणपती बाप्पांच्या पूजनाने जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्ती आपल्याला मिळत असते. घरामध्ये या दिवशी गणपती अथर्वशीर्षम, त्यानंतर घरामध्ये या दिवशी गणपती स्तोत्रम, ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप, या सेवा, हे स्तोत्र, हे मंत्र आपल्याकडनं झालेच पाहिजे. याने नक्कीच तुम्हाला फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.